मी चार वर्ष झाले पण अद्याप असा गंभीर सेवक बनलो नाही. मॅडम बघा, तीन तासापूर्वी आली आणि एक जबाबदार समाजाचा घटक बनत आहे. मी तर मंत्रमुग्धच झालो. क्षीरसागर साहेब, पाहिलं काय आईचे आशीर्वाद. जे गोपाल डॉक्टर तुमच्यापासून शेकडो मैल दूर होते, आईच्या आशीर्वादानं चारशे मैल दूरवरून मला तिनं बोलावलं, जबरदस्तीने इथे एक दिवस शिबिरला आणलं आणि तुमच्या घरात आता या तप सेवा सुरूंचे डेली अपडेट सुरू होतील, देशातील राज्यातील बातम्या सुरू होतील. हा असता आईचा आशीर्वाद.
माझ्याकडे कला आहे.
ज्याला संपर्क करण्याची कला आहे त्यांनी
हा, त्या व्यक्तीने इथं नाव सांगावं. आपला कार्यक्रम पेपरला देणे, ॲडव्हर्टाईज करणे.
पॉम्पलेट, लोकांशी संपर्क.
अशा रीतीनं तर श्री श्रीकांत क्षीरसागर साहेब, हा चमत्कारच की मी सकाळी ताईकडे जाणार नव्हतो, सहज गेलो आणि सहज तुमच्या जावईबुवाला जबरदस्तीने इथं एक दिवसाच्या शिबिरला आलो. ते माझे पैसे सहज एक्स्ट्रा भरले गेले आणि मग ताईलासुद्धा जबरदस्तीने आणलं आणि हे दोघंही दहा एप्रिल ते सोळा एप्रिलच्या सेवेसाठी सहमत झाले. त्यांना अशी प्रेरणा कशी झाली देवच जाणे. आणि हा फार मोठा चमत्कार मी तुमच्या नजरेस आणत आहो की जणू काही तप सेवा सुमिरनमध्ये तुमच्या आईला ह्या तुमच्या मुलीला पाठवायचं होतं, कारण तिची ती लाडकी, जेणेकरून येणाऱ्या वंशामध्ये कोणी आजारी असणार नाही, कोणाला डायबिटीस होणार नाही, कोणाला कुठल्या व्याधी नसतील, कोणी कुठल्या गोळ्या घेणार नाही. तर असे असतात हे पूर्वजांचे आशीर्वाद. आणि या ठिकाणी गोपाल शास्त्री जे आहेत ते आता एका एका सेवादाराचे इंटरव्ह्यू घेत आहेत की दहा एप्रिल ते सोळा एप्रिलच्या सेवेला हे लायक आहेत की नाही. तर हे तुमच्या आईचे आशीर्वाद की माझ्या हातून हे कार्य व्हायचं होतं याची मलाही जाणीव नव्हती. वास्तविक मी कलेक्टरच्या भेटीला आलो होतो, ती तर बाजूला राहिली, पण.